नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, अकोला येथील टोमॅटो बाजारभाव. आज टोमॅटोला महाराष्ट्रात किती मार्केट मिळालं आहे? टोमॅटोला महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला किती बाजारभाव आहे? सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी ₹2000. परंतु सरासरी विचार जर केला तर कांदा तसेच टोमॅटो हे सध्या डाऊनफॉल चालू आहे. महाराष्ट्रात टोमॅटोला 10 ते 20 रुपये म्हणजे अतिशय कमी दर मिळत आहे. कारण तुम्ही खर्चाचा विचार जर केला, उन्हाळ्यामध्ये टोमॅटोला भरपूर खर्च आहे. त्याची रोजंदारी असेल, त्याची बांधणी असेल, त्याची खुरपणी असेल, नांगरणी असेल, तसेच ब्लिचिंगचा खर्च असेल आणि त्याचबरोबर मल्चिंग पेपरचा खर्च असेल, ठिबक सिंचन असेल, पाणी जर नसेल तर पाणी आपण विकत घेत असतो त्याचा पण खर्च असेल. अशा भरपूर प्रमाणात खर्च असला तरी जो उत्पन्न आहे ते आता सध्या कमी आहे. महाराष्ट्रात पनवेल या ठिकाणी 518 क्विंटल आवक आली आहे. बाजारभाव जो आहे 1500 ते 2000 रुपये, 15 ते 2000 रुपये, 20 रुपये 12 बाजार सरासरी. पुणे मोशी 609 क्विंटल, 400 ते 10,000 म्हणजे 4 रुपये ते 10 रुपये प्रति किलो पुणे मोशील येथील टोमॅटो बाजारभाव आहे. त्यानंतर नागपूर 700 क्विंटल आवक आला आहे. 500 ते 1200 रुपये म्हणजेच 5 रुपये ते 12 रुपये बाजारभाव नागपूर या शहरामध्ये. सोलापूर 2700 270 क्विंटल आवक आली आहे. 200 ते 1000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, 2 रुपये ते 10 रुपये असा नगण्य बाजारभाव सोलापूर टोमॅटो मार्केटमध्ये मिळत आहे. त्यानंतर हिंगणा 107 क्विंटल आवक आले, 500 ते 1500 रुपये बाजारभाव, सरासरी दर 5 रुपये ते 15 रुपये. महाराष्ट्रामध्ये टोमॅटोला अतिशय कमी बाजार मिळत आहे. याचा परिणाम शेतकऱ्यांच्या उत्पन्नावरती होत आहे. संगमनेर 570 क्विंटल, 450 ते 1100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर कोल्हापूर 1300, छत्रपती संभाजीनगर 1000, चंद्रपूर गंजोड 800, पाटण 1500, श्रीरामपूर 900, विटा 800, राहता 1000, पंढरपूर 1100, कळमेश्वर 1000, रामटेक 1000, अमरावती 800, पुणे पिंपरी 1200 रुपये, तसेच भुसावळ 1500, नागपूर 1700, जळगाव 1000, सोलापूर 1000, पनवेल 2000, बारामती जळोची 1500, हिंगणा 1500, मंगळवेढा 1300, वाई 1300, नागपूर 1200, पुणे पिंपरी 1200, पुणे मोशी 1000 रुपये. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभावाला अतिशय कमी बाजारभाव मिळत आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? किती खर्च आणि किती उत्पन्न याच्याविषयीचं आपल्याला कमेंट करून कळवा आणि किमान बाजारभाव टोमॅटोला किती रुपये पाहिजे हे कमेंट करून सांगा. कारण का बघा, शेतकरी जर उत्पन्न चांगलं आलं तर तो माल करायला परवडणार आहे. धन्यवाद मित्रांनो.